आज रामनवमी. आज सकाळी आम्ही सगळेजण माझं जे पुरातन मंदिर आहे 700 वर्ष जुनं आणि जिथे आता त्या मंदिराचं नूतनीकरण आम्ही सगळेजण मिळून करतोय, त्या ठिकाणी रामनवमी मनवली आणि दरवर्षीप्रमाणे आज या ठिकाणी तुळशीमध्ये देखील आम्ही संध्याकाळची आरती इथं केलेली आहे. मला आश्चर्य वाटतं की काही लोक स्वतः, काही पक्ष, काही लोक असं दाखवायला निघाले आहेत की हिंदू धर्म त्यांचा आहे. असं नाही आहे बाबांनो. धर्म म्हणजे आम्ही पण हिंदू आहोत, आम्ही सगळ्या धर्माचे लोक या ठिकाणी आहोत आणि आम्ही श्रीरामाला पिढ्यानपिढ्यापासून मानणारे आहोत. पण तुम्ही धर्माच्या नावानं जर राजकारण करत असाल तर एखाद वेळेला ठीक आहे, हे नेहमीच चालणारं नाही आहे. हा देश हा सर्वधर्म समभावाचा आहे आणि या सर्वधर्म समभावाला जर कोणी तडा जाऊन देत असेल तर त्याला हा देश सहन करणार नाही. शेवटी संविधान महत्वाचंच आहे. आज या ठिकाणी आवर्जून हे सांगते की आम्ही काँग्रेसचे आहोत, आम्ही हिंदू आहोत, पण आम्ही दुसऱ्या समाजाचा अपमान करू शकत नाही, आयुष्यात कधी करणार नाही. राजकारण नाही केलं तरी चालेल, पण या ठिकाणी सर्वधर्म समभावाचाच आम्ही सन्मान करत राहू, आयुष्यभर करत राहू आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत करत राहू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.